या सगळ्यांच्या माध्यमातून मी उद्योजिका होणार हा कार्यक्रम आज इकडे होत आहे आणि साधारण 40 महिलांना रिक्षा शिकवलेल्या आहेत. त्यातल्या 16 महिलांना आज रिक्षा पण देखील प्रदान केल्या आहेत. गेली अनेक वर्ष म्हणजे बहुजन विकास आघाडी असेल, लायन्स क्लब असेल, समृद्धी महिला बचत गट असेल आणि वसई विरार शहर महापालिका याच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण आणि सबलीकरणाचा कार्यक्रम जो होत आहे, तर त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. महिलांना आत्मनिर्भर, स्वतः कमवायचं आणि आत्मनिर्भर बनायचं या उद्देशाने या रिक्षा वाटप केलं आहे. आणि आता मगाशी आवडलं की एका महिलेला जी रिक्षा दिली तर तिची मुलं MCA परीक्षेसाठी गेलेत, म्हणजे मुलांना देखील चांगलं शिक्षण, उच्च शिक्षण या माध्यमातून या महिला देत आहे. त्यामुळे हा उपक्रम खूप स्तुत्य आहे आणि याबद्दल मी बडे मॅडम, लायन्स क्लबची सगळी मंडळी, आमचीही सगळी मंडळी या सगळ्यांचं अभिनंदन करतो. असंच यापुढे देखील कार्यक्रम नेहमी.